राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
खानापूर तालुक्यातील राजकीय समीकरण पुन्हा एकदा ढवळून निघाली आहेत. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाबर घराण्याने पुन्हा एक राजकीय चालीचा डाव टाकला आहे. स्वर्गीय आमदार अनिलभाऊबाबर यांच्या राजकीय वारशाचा धागा आता एक नवं रूप घेणार आहे. त्यांच्या सुनेच्या म्हणजेच डॉक्टर शीतल अमोल बाबर यांच्या प्रवेशामुळे अत्यंत उच्चशिक्षित, विदुषी आणि सामाजिक ताण असलेला हा चेहरा जिल्हा परिषदेच्या सभागृहात नवा आदर्श निर्माण करेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. तीन पिढ्यांचा राजकीय वारसा, एकाच घराण्याची लोकशाहीवरील पकड. स्वर्गीय आमदार अनिलभाऊबाबर यांनी विधानसभा गाजवली, तर त्यांचे सुपुत्र सुहास बाबर यांनी जिल्हा परिषदेच्या सभागृहात आपली छाप उमटवली. दुसरे पुत्र अमोल बाबर हे विटा नगरपालिकेच्या आणि सहकार क्षेत्राच्या राजकारणात सक्रिय राहिले आणि आता या घराण्यातील नवीन पिढी डॉक्टर शीतल बाबर जिल्हा परिषदेच्या रंगमंचावर पदार्पणासाठी सज्ज आहे. लोकशाहीच्या या तीन स्तरावर विधानसभा, जिल्हा परिषद आणि नगरपालिका बाबर घराण्याचा प्रभावशाली त्रिकोण पूर्ण होणार आहे. यालाच म्हणतात राजकारणात वारस नाही तर विचारसरणी टिकवणं महत्त्वाचं असतं आणि बाबर बंधूंनी ते सिद्ध केलं आहे. उच्च विद्याविभूषित आणि लोकाभिमुख व्यक्तिमत्व डॉक्टर शीतल बाबर. नावाप्रमाणेच तेजस्वी व्यक्तिमत्व. इंग्रजी, हिंदी आणि मराठी भाषांवर त्यांचे अचूक प्रभुत्व. विधी शाखेच्या प्राध्यापक, लेखिका आणि कॉपीराईट लॉ विषयातील पीएचडी प्राप्त विदुषी. देशविदेशातील अनेक नामांकित सेमिनारमध्ये सहभाग घेऊन त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून आणि संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेतला. महिला सबलीकरण, निराधार आणि वंचित घटकांसाठी त्यांनी सातत्याने काम केलं आहे. राजकीय सभांपासून सामाजिक उपक्रमांपर्यंत त्यांची उपस्थिती म्हणजे ऊर्जा आणि समर्पणाचं प्रतीक आहे. बाबर घराण्याची रणनीती जिल्ह्यात उच्चशिक्षित चेहरा पुढे. जिल्हा परिषदेच्या रिंगणात डॉक्टर शीतल बाबर यांना उतरवून बाबर बंधूंनी जिल्ह्याला एक सुशिक्षित, संवेदनशील आणि सुसंस्कृत चेहरा देण्याचा प्रयत्न केला आहे. लोकशाहीच्या या स्पर्धेत त्यांचा उमेदवार हा केवळ राजकीय नाही तर बौद्धिकतेचा आणि संस्काराचा प्रतिनिधी असणार आहे. खानापूर तालुक्यातील सर्व गटातून त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. नागेवाडी गट हा त्यांच्या हक्काचा गट असला तरी भाळवणी गटात त्यांच्या उमेदवारीसाठी कार्यकर्त्यांकडून जबरदस्त मागणी येत आहे.
लेंगरे आणि करंजे गट हे सुद्धा सर्वसाधारण महिला प्रवर्गात असल्याने डॉक्टर बाबर यांच्या नावावर पर्याय खुले आहेत. राजकीय सूत्रे सांगतात, यावेळी जिल्हा परिषदेत डॉक्टर शीतल बाबर यांच्या नावाने एक सुसंस्कृत, उच्चशिक्षित आणि प्रभावी महिला चेहरा दिसणार आहे. एकत्रित नेतृत्व, भक्कम संघटना. आमदार सुहास बाबर हे जिल्ह्याच्या पातळीवर प्रभावी नेतृत्व सांभाळत आहेत, तर जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर हे सहकार क्षेत्रात मजबूत पाय रोवून उभे आहेत. आणि आता जिल्हा परिषदेच्या दिशेने डॉक्टर शीतल बाबर यांची चाल ही बाबर घराण्याच्या राजकीय त्रिसूत्रीचा परिपूर्ण विस्तार ठरणार आहे. बाबर समर्थकांच्या भाषेत सांगायचं तर लोकशाहीच्या तिन्ही सभागृहात आपलं नेतृत्व असणं म्हणजेच विकास आणि विश्वास या दोन्हीचं संतुलन राखणं. शेवटचा शब्द. खानापूर तालुक्यातील राजकारणात आता एक नवा अध्याय लिहिला जाणार आहे. त्याचं शीर्षक असेल डॉक्टर शीतल अमोल बाबर, शिक्षण, संस्कार आणि नेतृत्वाचा संगम. या उमेदवारीने केवळ बाबर घराण्याचा वारसा नव्हे, तर जिल्ह्याच्या राजकारणात शिक्षित आणि संवेदनशील नेतृत्वाचं नवं पर्व हो सुरू होणार आहे. आणि म्हणूनच आज सर्वत्र एकच चर्चा. यावेळी जिल्हा परिषदेचं सभागृह सुशिक्षित नेतृत्वाच्या नव्या उजेडाने उजळणार आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.